झी मराठीवरील चला हवा येऊ द्या फेम अभिनेता सागर कारंडेची एकसष्ट लाखांची फसवणूक झाली. सोशल मीडियावरील एका पोस्टला लाईक केल्यामुळे सागर कारंडेला जवळपास एकसष्ट लाख गमवावे लागलेत, अशी चर्चा सर्व माध्यमांत सुरू आहे. पण खरंच अभिनेता सागर कारंडे सायबर स्कॅमच्या जाळ्यात अडकलाय का? याबद्दलच त्याने स्वतःच सांगितले. सागर कारंडे नावाचा मी एकटाच नव्हे, गुगलवर तुम्ही सर्च केलं तर खूप दिसतील. ही बातमी खोटी आहे. मी कोणतीही तक्रार सायबर पोलिसांकडे केलेली नाहीये, ना माझं कुठलंही आर्थिक नुकसान झालंय. माझा या प्रकाराशी काहीही संबंध नाहीये. लोकांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याच्या या विधानामुळे सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू झाली. कलाकारांना सोशल मीडियावरील इतर ट्रोलिंगला सामोरं तर जावं लागतंच, पण आता माहितीची पडताळणी न करता दिल्या जाणाऱ्या बातम्यांना देखील त्यांना सामोरं जावं लागतंय. सागर कारंडेने या घडलेल्या प्रकरणावर नाराजी व्यक्त केली. अभिनेता सागर कारंडेसोबत घडलेल्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.